प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पालकमंत्री आणि वनखंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू, प्राध्यापक जाधव. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि मोहन वनखंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, असा आरोप उद्धव ठाकरे प्रणित शिवसेनेचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत केला.
मिरज मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी ही एकत्र एक दिलानं लढेल. आता यामध्ये काँग्रेसचे काय उमेदवार आहेत, काँग्रेसमधून काही इच्छुक असतील, आहेतच, राष्ट्रवादीने काही इच्छुक असतील, शिवसेनेमधून काही इच्छुक असतील, तर ह्या वेळेला हा विषय जो आहे हा शिवसेना किंवा राष्ट्रवादी किंवा इंदिरा काँग्रेस असा न घेता सन्माननीय शरद पवारांनी परवा सांगितलं होतं की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना अशी फटाफट न करता एक संघ महाविकास आघाडी म्हणून आपण या येणाऱ्या भविष्यात सामोरं जाऊया. भारतीय आणि भारतीय जनता पार्टीला जर आज नामोहरम करायचं असेल किंवा या राज्यातून जर तिची हकालपट्टी करायची असेल तर आपल्याला एकत्र होऊनच ताकद दिली पाहिजे. समजा आज शिवसेनेला मतदारसंघ सुटला, शिवसेना ह्या मतदारसंघाला दावेदार आहे, कारण आपल्या जिल्ह्यात एकूण आठ मतदारसंघ आहेत आणि आठ मतदारसंघापैकी सहा मतदारसंघात जवळपास स्टँडिंग आमदार आहे. तसं बघायचं तर फक्त राहतात दोन मतदारसंघ, खानापूर आटपाडी आणि मिरज. आणि तसं जर बघायला घेतलं तर मागच्या वेळेला मिरज मतदारसंघ हा राजू शेट्टी साहेबांच्या शेतकरी संघटनेकडे होता, तो ना राष्ट्रवादीकडे होता ना काँग्रेसकडे होता. त्यामुळं आठ मतदारसंघापैकी एक मतदारसंघ घ्यावा अशी शिवसेनेची इच्छा आहे. आणि मिरज मतदारसंघ हा पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. याला बजरंग पाटील पूर्वी आठ ते दहा हजारच्या फरकानं पूर्वी पडत होते, तुम्ही म्हणता ते खरं आहे, त्यावेळेला वेगवेगळी मतं विभागणी होत होती, पण त्यावेळेला त्यांना आठ ते दहा हजार मतांना ते पडत होते. आणि मध्यंतरी उद्धव साहेब म्हणले की आमच्या चुकीनं हा मतदारसंघ भाजपला आम्ही त्यावेळेला सोडला युती सरकारमध्ये, परंतु आता मी हा मतदारसंघ आम्ही घेणार आहे आणि या वेळेला मिरज विधानसभेवर महाविकास आघाडीच्या सहकार्यानं शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा त्यांचा विचार आहे.